हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. वीस डिसेंबरला पूजाचं लग्न. आज तुम्हाला मी लग्नाचा व्हिडिओ शेअर करते. खूप साऱ्या ताईंना पूजाचं लग्न कसं झालं बघायचं आहे. जावयांची मिरवणूक पण तुम्हाला शेअर करते. रस्त्याने मी जात होती ना लॉन्समध्ये तेव्हा थोडंफार व्हिडिओ काढला. आता आपलं पूजाचं लग्न सिन्नरमध्येच ज्वालामाता लॉन्सला आहे. तुम्हाला याआधी बऱ्याच वेळेस मी दाखवलं. इथे आल्यानंतर खूप सारे पाहुणे मला भेटत होते. गिफ्ट आणलेलं होतं त्यांनी पूजासाठी, मला देत होते. अंजलीचे मम्मी पप्पा, पूजाची फ्रेंड, त्या पण माझ्याशी बोलत होत्या. आणि पूजाचा लुक तुम्हाला सर्वांना बघायचा आहे ना, तर चला आज मी तुम्हाला पूजाचा लुक पण दाखवते. हा लेहंगा आम्ही सुरतलाच घेतला होता. क्रीम कलरमध्ये घेतले आणि त्यावरती मोर, हत्ती, खूप छान छान मस्त शुभचिन्ह पण आहे. तर पूजाला लाल, मरून किंवा असा रेड घ्यायचा नव्हता म्हणून तिने अशा प्रकारे घेतला. आणि याची प्राईस आहे ना सोळा हजार. तर खूप छान दिसते ना आपली पूजा. दोन्ही हातामध्ये तिने ना खूप छान असे मस्त कलेरे पण घातलेले, ते पण आम्ही बॉम्बे मार्केटला सुरतलाच घेतले. तर अशा प्रकारे पूजाचा मेकअप लुक आणि माझाही तुम्हाला दाखवते. तर ही साडी मी सुरतलाच घेतली, याची प्राईस आहे ना पाच हजार रुपये. पूजा लॉन्समध्ये आल्यानंतर मग या ठिकाणी ना तिचं फोटोशूट चालू होतं. आलेले तिचे फ्रेंड किंवा पाहुणे सर्वजण तिच्यासोबत मोबाईलमध्ये सेल्फी फोटो काढत होते. अर्चना ताईंची साडी पण तुम्हाला दाखवते, खूप सुंदर आहे. तर ही साडी पण त्यांनी ना सुरतलाच आम्ही घेतली, तीन हजार रुपये प्राईज आहे. आणि आता आम्ही सर्वजण जावा बसलेलो आहे स्टेजवरती. आमच्याकडे लग्नाच्या दिवशी ननंदबाई ना भाऊजाईंची ओटी भरतात. तर मग मी माझ्या बरोबर सविता, मनीषा, पूनम, मेघा, रेणुका आम्ही सर्वजण इथे आलेलो आहे. पूजाच्या सर्व ह्या काकू. पूजाचं लग्न रात्रीचं होतं ना, त्यामुळे सर्वांनी छान अशा डिझायनर साड्या नेसलेल्या होत्या आणि सर्वांचा मेकअप लुक खरंच खूप मस्त आहे ना. संगीताताई आहे ना सर्वात मोठी ननंदबाई माझी, तर माझ्या मोठ्या सासूबाईंच्या मुलगी आणि पूजाच्या पप्पांच्या मावस बहीण, त्यामुळे मग त्या आधी ओटी भरताय, त्यानंतर मग अर्चनाताई ओटी भरतील. आज मी तुम्हाला पूजाचं रात्रीचं लग्न कशा पद्धतीने झालं ते दाखवते, कारण याआधी ना सकाळी वैदिक पद्धतीने पूजाचं लग्न झालं, त्यानंतर हळदीचा कार्यक्रम, चुडा भरण्याची रसम, खूप सारे व्हिडिओ आहे ना एडिट करायचे बाकीच आहे, पण ते तुम्हाला आहे ना हळूहळू दाखवेल मी. खूप साऱ्या ताईंना पूजाचं लग्न बघायचं आहे, लग्नाचा व्हिडिओ आधी शेअर करते कारण हा व्हिडिओ आहे ना खूप लेट येईल तुम्हाला आणि सर्वांनाच पूजाचं लग्न बघायचं आहे, त्यामुळे म्हटलं चला लग्नाचा व्हिडिओ आधी आपण टाकू. आमची सर्वांची ओटी भरण झालं, त्यानंतर मग सर्व काही पाहुणे नातेवाईक यायला सुरुवात झाली.
लॉन्समध्ये बरीच गर्दी होती, बाजूला आहे ना जेवणं चालू होती आणि आता आपल्या पूजाची रॉयल अशी मस्त एंट्री होणार आहे. सागर मामाचा लुक पण एकच नंबर आहे ना. सागर दादाच्या हातामध्ये बलून आहे, कारण अंशुला आहे ना आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या एका ताईंनी बलून घेऊन दिला होता बाहेर. तर खूप सारे सबस्क्रायबर आपल्या पूजाच्या लग्नाला आलेले होते आणि बरेच जण मला मे-, भेटले पण. चला आता जावांची एंट्री पण झालेली आहे लॉन्समध्ये, तर त्यांचाही लुक तुम्हाला मी दाखवते. अशा प्रकारे त्यांनी पण क्रीम कलरमध्ये ड्रेस वेअर केलेला आहे. वधू आणि वर दोघांची एंट्री झाल्यानंतर पहिल्यांदा ना प्रीवेडिंगची व्हिडिओ लावतात. सर्वांनी प्रीवेडिंगची व्हिडिओ बघितली आणि मी आवाज म्यूट केलेला आहे. तुम्हाला आहे ना सेपरेट ही व्हिडिओ मी दाखवणार आहे, कारण माझ्या हातामध्ये मोबाईल आहे, एवढ्या लांबून तुम्हाला काही व्यवस्थित दिसणार पण नाही आणि गाणं यूट्यूबला चालत नाही, त्यामुळे कॉपीराईट येतो. म्हणून मग तुम्हाला त्या व्हिडिओ मी सर्व काही व्यवस्थित दाखवेल नंतर. प्रीवेडिंगची व्हिडिओ संपल्यानंतर पूजाची आणि जावयांची एंट्री दाखवणार आहे तुम्हाला. ती पण व्हिडिओमध्ये ना तुम्हाला छान अशी मस्त गाण्यासहित दाखवेल, कारण ते गाणं आहे ना चालत नाही यू-, यूट्यूबला. आम्ही पूजाच्या एंट्रीसाठी ना काहींना बाहेरून बोलवलेलं होतं, तर त्यांची फीज पण खूप जास्त असते. तर एंट्री करताना त्यांनी जे काही नाचकाम केलेलं आहे आणि श्रीराम सीता यांचं असं छानसं म्युझिक पण लावलेलं आहे, त्यावरती सर्व काही एंट्रीचा हा शो झालेला आहे. सर्वांना पूजाची एंट्री कशा पद्धतीमध्ये होते तर ते ना लाईव्ह इथे स्क्रीनवरती दाखवलं जात आहे. आमच्याकडे ना पहिल्यांदाच अशी एंट्री झालेली आहे ज्वालामाता लॉन्सला, म्हणजे सिन्नरमध्ये तरी. आणि सर्वांना ही एंट्री ना खूप आवडली. प्रीवेडिंगची व्हिडिओ पण सर्वांना खूप आवडली. सर्वजण मला भेटायला यायचे ना तर हेच बोलायचे की ताई लग्न खूप भारी झालं. सर्वांना आश्चर्यच वाटलं एंट्री बघून, कारण अशा प्रकारे ही एंट्री झाली ना तर ते बघायला खूप भारी वाटत होतं. आणि हे सर्वांसाठी सरप्राईज होतं, कारण आम्हालासुद्धा माहीत नव्हतं एंट्री कशी होणार. हे फक्त आपल्या पूजाला आणि आपल्या जावयांना या दोघांनाच माहीत होतं. आम्ही फक्त पैसे दिले, बाकी सर्व काही त्यांनीच ठरवलेलं होतं हे. आणि पूजाचं स्वप्न होतं की अशाच प्रकारे माझी एंट्री करायची आणि अशा प्रकारे पूजाच्या लग्नाचा स्टेज तर तुम्हाला दाखवते. हा स्टेज आहे ना मला थोडासा रजवाडी टाईपमध्ये पाहिजे होता, तर मी त्यांना बोलली की तशा प्रकारे मला करून द्या, तर त्यांनी मग तसा बनवला. आता पूजा आणि जावई स्टेजवरती गेलेले, कोण कोण पाहुणे आलेले तुम्हाला सर्वांना दाखवते. खूप म्हणजे खूप गर्दी होती पूजाच्या लग्नाला. खूप छान लग्न झालं आणि खूप मस्त वाटलं सर्व काही.
वधूवर दोघेही आता चौरंग पाटावरती उभे आहे, मध्ये अंतरपाट धरलेला आहे. आणि ज्यावेळेस मुलीचं लग्न मंगलाष्टका चालू असतात ना त्यावेळेस आई तुळशीला पाणी घालत असते. आता मी आणि माझ्यासोबत माझ्या सर्व बहिणी, माझ्या सर्व जाऊबाई, माझ्या ननंदबाई, त्या सर्वही पूजाला आई समानच आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण आता तुळशी मातेला इथे पाणी घालतो. मंगलाष्टका आहे ना याच्यावर चालू होतं, म्युझिकवरती होतं, गाणं लावलेलं होतं त्याचं, तर ते पण म्यूट करावं लागलं कारण त्याच्यावर पण कॉपीराईट आला असताना, म्हणून थोडंफार तुम्हाला शेअर करेल मी. अर्चना ताईंना पण मी उठवलं पाणी घालायला, कारण लहानपणी पूजाचा सांभाळ माझ्यापेक्षाही त्यांनी खूप जास्त केला. त्या खूप जीव लावायच्या पूजाला, कारण पूजा आहे ना जास्त करून आत्याच्याच अंगावर होती, आत्याकडेच राहायची, त्यामुळे मग त्यांनाही तो मान मिळाला पाहिजे. खूप छान वाटलं सर्वांनाच पूजाचं लग्न बघून, सर्वांनी खूप कौतुक केलं. माझ्या आयुष्यातला आजचा दिवस म्हणजे सर्वात सर्वात जास्त आनंदाचा. जे स्वप्न मी लहानपणापासून पूजासाठी बघत होते ते आज पूर्ण झालं आणि तिने पण जे स्वप्न लहानपणापासून बघितलं ते पूर्ण झालं. या गोष्टीचा खरंच खूप आनंद होतो मला.
गणपती चिंतन करविजे सुमुहूर्त सामुहूर्त उमा महेश्वर चिंतन सावधान. ब्रह्म सावित्री चिंतन करविजे सावधान. सीतारामचंद्र चिंतन करविजे सुमुहूर्त सावधान. विजया बलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि अतिमूर्त.
मंगलाष्टका झाल्या आणि त्यानंतर आता पूजाची वरमाला, तर वरमाला करायची होती पूजाला लग्नामध्ये, त्यामुळे खूप छान मस्त हा व्हिडिओ तुम्हाला दाखवते मी. सकाळी पण मंगलाष्टका झाल्या, पण त्या आहे ना पूर्ण म्हणत नसतात, त्यातल्या काही ओळी ना आत्ता म्हणतात, म्हणून मग पुन्हा मर मंगलाष्टका म्हणताना शेवट आहे ना गुरुजींनी त्या ओळी बोलल्या. लग्नाचे सर्व काही व्हिडिओ मी स्वतः शूट केलेले आहे लांबून, कारण मला जवळून शूट करता येत नव्हतं, गर्दी खूप होती आणि जे फोटोग्राफर असतात त्यांना पण प्रॉब्लेम येतो, जवळून मी जर शूट करायला गेली तर त्यांना प्रॉब्लेम येतो, कारण त्यांचे कॅमेरे लावलेले असतात ना, म्हणून मग मला जसं जमेल तसं मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करते. जे पण मला वाटलं दाखवावं ते दा तुम्हाला दाखवते. प्रॉपर व्हिडिओ पण येईल तुम्हाला, पूजाच्या लग्नाचे कॅसेट काही लगेच मिळणार नाही आणि जे काही व्हिडिओ असतात ना ते पण फोटोग्राफरकडे असतात, ते पण हळूहळू तुम्हाला मी सर्वांना दाखवेल, कारण ते आत्ता माझ्याकडे नाही आहे.
लग्न लागल्यानंतर बरेच पाहुणे स्टेजवरती फोटोशूट करण्यासाठी आले. शारदा शिंदे या ताई आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्याच आहे, तर त्या अकोल्यावरून आल्या. सकाळच्या आणि रात्रीच्या दोन्ही पण लग्नाला त्या थांबलेल्या होत्या. रात्री पण त्यांनी सिन्नरमध्येच एका हॉटेलमध्ये मुक्काम केला आणि खूप छान गिफ्ट पण पूजाला त्यांनी आणलं. तर खूप सारे गिफ्ट आलेले होते पूजासाठी, खूप सबस्क्रायबर भेटायला आलेले होते, पण सर्वांची व्हिडिओ मला घेता नाही आली. पूजाच्या फ्रेंडने काही जोक केला, खुळखुळा दिला गिफ्टमध्ये. चला आता पूजाच्या हे सर्वजण फ्रेंड, तर ह्या पण दोन तीन दिवसापासून आलेल्या होत्या घरी. खूप छान त्यांनी डान्स केलेला आहे, तो सर्व तुम्हाला मी दाखवेल.
अरे हो रे, आता मी तर ओढून गेला कर. अरे वा,
खूप छान केलं हो, एकदम भारी. काय त्यामध्ये? <laughs> हा हा ते झाला का लगेच यांना?
चल तू पण नंतर.
एवढं यांचं झालं का?
सगळ्यांनी इकडे बघा पहिले.
आता सर्व फॅमिली, नातेवाईक, पाहुणे मंडळी स्टेजवरती येऊन पूजासोबत जावयांसोबत फोटोशूट करताय. घरातली सर्व फॅमिली फोटो काढत होते आणि खाली पण आहे ना एक कॅमेरामॅन दिलेला होता, ज्यांना सेपरेट फोटो काढायचे त्यांच्यासाठी सर्वजण इथे येऊन फोटोशूट करताय. बरेच पाहुणे ना निघून गेलेले होते, कारण आम्ही ना लग्नाच्या आधीच जेवणाची सुरुवात केलेली होती. सर्वांचं जेवण झालेलं होतं, काहींचं चालू होतं. आपल्या ऋतूचा लुक पण बघा खूप छान आहे ना, पूजाची मोठी जाऊबाई एकदम मस्त दिसते. आणि इथे पण स्टेजवरती सर्व माझ्या मावशी, मम्मी, माझी आई आणि माझे काका काकू लहाने सर्व फोटो काढताय. इकडे आमची माझी ही सर्व सासरची फॅमिली ते पण फोटो काढताय मोबाईलमध्ये. आणि माझ्या आते सासूबाई दोघी पण, तर ज्या साडीमध्ये आहे ना त्या आजच सकाळी आल्या, याआधी तुम्ही बघितल्या नाही म्हणून दाखवते.
दाजी एकच नंबर, दाजी एकच नंबर. खर्च नाही, खर्च नाही केला पण तुम्ही एकच नंबर.
पूजाच्या पप्पांचा पण लुक तुम्हाला दाखवते. त्यांनी जो ड्रेस वेअर केलेला आहे ना तर तो मी माझ्या चॉईसनुसारच घेतला आहे, अशा प्रकारे ते दिसत आहे. तर आमचं दोघांचं इथे फोटोशूट चालू आहे. सागर दादा बोलतोय काहीतरी, मस्त चेष्टा मस्करी चालू होती त्याची, कारण आम्ही पोजमध्ये मस्त फोटो काढत होतो. असं कधी आम्ही फोटो काढलेले नाही आहे, पण आता लग्न म्हटलं तर कॅमेरामॅन आम्हाला जसं सांगेल तसे आम्ही उभे राहून आहे ना फोटोशूट करत होतो. चला आपली सर्वांची लाडकी अंशू एकदम अशी मस्त डॉल सारखी उभी आहे ना, तिची हेअरकट आहे ना न्यू केलेली आहे अर्चनाने, खूप मस्त दिसत होती. आणि बहीण भाऊ एकदम मस्त असे पोजमध्ये फोटोशूट करताय. अंशू सर्वांना सांगत होती, आत्तू दोन दिवस झाले माझ्याकडे लक्षही देत नाही, तर खूप सर्वांना हसायला यायचं तिचं ऐकून.
अर्चना ताई पण आहे ना छान मस्त फोटोशूट करताय जोडीने. त्यांची दोन मुलं अथर्व आणि कृष्णा, ते पण खूप सुंदर दिसत आहे ना. त्यांनी पण छान असे मस्त ड्रेस वेअर केलेले आहे. तर ही त्यांची फॅमिली. आणि आता नवरीचा भाऊ, आपला सर्वांचा आवडता राहुल दादा, साऊथ इंडियन हिरो सारखा दिसत होता संगीतमध्ये. कमेंट आल्या होत्या त्याला. खूप छान मस्त असा त्यांनी ना ड्रेस वेअर केलेला आहे आणि बहिणीसोबत त्याचं फोटोशूट चालू आहे. तर त्याचाही लुक कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप भारी दिसत आहे ना बहीण भाऊ. आणि ही पण संध्याची मुलगी अमृता. सर्व पाहुणे जेवून गेल्यानंतर मग आम्ही सर्वजण जेवायला बसलोय. माझे दीर भाऊ, माझे नंदई, ते सर्वजण जेवायला बसले. माझे पुतणे, त्यानंतर माझ्या जाऊबाई, सासूबाई, आम्ही सर्व माझी सासरची फॅमिली सर्वजण जेवण करताय. संगीता ताई, अर्चना ताईंच्या गप्पा चालू आहे. वैष्णवी, गायत्री, माझ्या पुतण्या, माझ्या ह्या सर्व जाऊबाई माझ्यासाठी थांबलेल्या होत्या. आम्ही सर्वजण सोबतच जेवण केलं. या माझ्या आते सासूबाई, माझ्या मोठ्या सासूबाई. आता सर्वजण जेवायला बसलेले. पूजा आणि जावई पण बसले.
मी बोललो तुम्हाला रसगुल्ला पाहिजे, रसगुल्ला असला तरच मी जेवण करीन.
तुझा भाऊ आणणार होता. लय छान दिसते ना? हम्म.
मला आज भूक सुद्धा नाही लागत आहे.
नाही का? खुश आहे तू?
तुम्हाला सगळ्यांना लग्न कसं वाटलं कमेंट मध्ये नक्की सांगा.
छान, मस्त. <laughs> बाई, तू जेवली का? अगं गणेश जावाई त्यांना बोलव ना. ओ बसा ना.
मला रसगुल्ला नाही, मी जेवण करणार नाही, मला रसगुल्ला पाहिजे. मी फक्त बसून राहील.
आता आपल्याकडे पद्धत आहे, विहीनबाई जेव्हा जेवायला बसते तेव्हा त्यांना आहे ना समय लावली जाते आणि त्यांच्यासाठी ना स्टीलची भांडी पण घेतात. तर मी ती पण घेतली होती कन्यादानाच्या भांड्यांमध्ये आणि मोठी समई त्यांच्यासाठी लावली. अजून दोन समई मी त्यांच्या बहिणींसमोर पण लावली. पूजाच्या ह्या मावस सासूबाई आणि मी त्यांच्या जाऊबाईंसाठी पण समई घेतल्या होत्या, पण त्या आहे ना जेवून गेलेल्या होत्या, त्यामुळे मग त्या काही बसल्या नाही नंतर. चला आता ह्यांच्यासमोर समई लावल्यानंतर त्यांना जेवू पण घालायचं आहे. तर हा पण कार्यक्रम छान झाला.
पूजाला रसगुल्ला खायचा होता तर रसगुल्ला हॉटेलमधून मागवला तिच्या भावाने आणि मस्त आता ती बसलेली जेवायला, खूप खुश आहे आणि खूप छान दिसते ना. सर्वात आधी ना जावयांचे मोठे भाऊ, तर हे माझे दाजी पण लागतात, कारण ऋतू माझी मावस बहीण आहे ना, त्यामुळे मी त्यांना अमोल दाजी पण म्हणते. <laughs> तर चला आता त्यांनी जेवू घातलं, त्यानंतर सर्वजण थोडं थोडं आता नवरी नवरदेवाला खाऊ घालतील आणि त्यानंतर मग ते दोघे जेवतील. तर हा सर्व काही कार्यक्रम आहे ना साडेबाराला चालू होता. चला आता तुम्हाला सर्वांना पूजाला बनवलेलं रुखवत पण दाखवते. तर हे सर्व काही दिवाळीचं फराळ ते पण मी पूजासाठी ना असं टोपल्यांमध्ये भरलं आणि त्यावरती ना खूप छान छान मस्त लिहिलेलं आहे. तर तुम्हाला थोडंफार दाखवते, वाचता आलं तर नक्की वाचा. बऱ्याच ताईंनी मला आहे ना व्हॉट्सअपला पाठवलेल्या होत्या रील, तर त्या पद्धतीमध्ये थोडंफार मी बनवलं. हर्षला ताईंनी सप्तपदी पाठवली होती, ती पण इथे ठेवलेली आहे बाप्पांना. एका ताईंनी ही लोकरीची सर्व काही वस्तू पाठवलेल्या होत्या हाताने बनवून, त्या पण पूजाच्या रुखवतमध्ये मी ठेवलेल्या आहे. शेवाईची वेणी, शिरई, दरवाजाचं तोरण हे पण एका ताईंनी पाठवलं होतं पूजासाठी. दगडी छोटंसं जातं, दगडी पाटा वरवंटा जे काही असतं ते पण इथे ठेवलं. पाटा नाही ठेवला कारण तो खूप मोठा होता. छान असं सर्व काही आम्ही ना डेकोरेट करून ठेवलेलं होतं. हे लोकरीचं जे झाड आहे ना वडाचं, ते पण एका ताईंनी कुरिअरमध्ये पाठवलं होतं, हळदीच्या दिवशीच आलं ते. तर त्या ताईंचं नाव तुम्हाला सांगते मी नंतर. सर्व काही वस्तू सप्तपदी इथे अशा मस्त मांडून ठेवलेल्या होत्या आम्ही. सात वाजेपर्यंत मी हेच काम करत होते लॉन्समध्ये. त्यानंतर मी पार्लरमध्ये गेले आवरायला. ज्या पण वस्तू मी माझ्या हाताने बनवल्या त्या ठेवल्या, काही विकत घेतलेल्या होत्या. हे पण हर्षला ताईंनी मण्यांच्या मोत्यांच्या वस्तू पाठवल्या होत्या, त्या पण ठेवल्या. आणि मातीचा संसार पूजेसाठी मी घेतलेला होता, तोही इथे असा छान मस्त ठेवला. आणि कब्बशी वगैरे छोट्या छोट्या, तर त्याही इथे मस्त अशा ठेवल्या. लाकडी खेळणी भांडी असतात ती. बाकी सर्व काही तुम्हाला मी याआधी दाखवलेलंच आहे.
पूजाच्या रात्रीच्या लग्नाचा पार्ट वन तुम्हाला मी दाखवला, पार्ट टू पण लवकरच येईल. नक्कीच दोन व्हिडिओ आज पडतील, तुम्ही बघा. चला, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, बाय बाय.